कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आणि ग्रामीण भागातील रस्ते सध्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरले आहेत. पावसाळ्यात खड्ड्यांचे साम्राज्य होते, तर आता पावसानं विश्रांती घेतल्यानंतर धुळीने कहर केला. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. धुळीमुळे रस्त्यालगतची दुकानं आणि घरं पूर्णपणे झाकोळून गेली असून नागरिक कापड लावून धुळीपासून बचाव करत आहेत. गणेशोत्सवाच्या काळात नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे बुजवण्याचा तकलादू प्रयत्न केला, मात्र त्याऐवजी रस्त्यांवर सिमेंटचे रेंदे तयार झाल्यानं प्रवास अधिक खडतर बनलाय. अलीकडेच देशाचे सरन्यायाधीश, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंडणगड येथील न्यायालयाच्या उद्घाटनासाठी येणार असल्यानं खेड दापोली आणि खेड भरणे मार्गावर तातडीनं डंपर आणि खडी टाकून खड्डे बुजवण्यात आले. पण हे काम इतके निकृष्ट दर्जाचे होते की काही तासातच डांबरी थर उखडला आणि खड्डे पुन्हा उघडे पडलेत. यामुळे अपघातांचा धोका वाढलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेचा हा केवळ दिखावा असून जनतेच्या पैशांची उधळपट्टी होत असल्याचा आरोप नागरिक करतायत. सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी हा गलथान कारभार कॅमेरासमोर आणत प्रशासनाच्या बेजबाबदारपणावर तीव्र शब्दात टीका केली आहे.
काल रात्रीपासून हे खडी टाकायचा, रस्त्यावरती डांबर टाक खडी टाकून टाकायचा प्रयत्न चालू आहे. प्रयत्न एवढ्यासाठीच चालू आहे की माननीय सरन्यायाधीश साहेब गवई साहेब यांचा मंडणगडमध्ये आज दौरा आहे. न्यायाधीशाचं आज उद्घाटन, न्यायालयाचं उद्घाटन आहे, त्याच्यासाठी हे रात्रभर हे खडी टाकतात आहे. पण आता तुम्हाला जनतेला मी सांगतो की भ्रष्टाचार काय असतो, भ्रष्टाचार काय असतो हे मी आज जनतेला दाखवणार आहे. हे बघा, ही जी खडी आहे ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही, बघा हाताने येते, ही अशीच खडी टाकलेली आहे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये काय डांबर नाही, काय नाही, तुम्हाला इथे सगळं दिसतंय, ह्याच्यात काय डांबर नाही. बघा, मी मुद्दाम आज घमेला आणि झाडू हातात घ्यायला नागरिकांना लागलेली आहे. याचा अर्थ काय आहे, भ्रष्टाचार हा लोकांना समजला पाहिजे भ्रष्टाचार कसा होतो. आणि अशी खडी टाकून जिथे धूळ उडते आहे भरपूर, पुढे त्या लोकांना श्वासनाचा त्रास पण होत आहे. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लोक वर्ष दोन वर्ष आंदोलन करतायत, मोर्चे काढतात आहेत, नागरिक विनंती करतायत की आम्हाला खड्ड्यापासून मुक्त करा. अक्षरशः लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना हल्ली मणक्याचे त्रास होत आहेत, श्वसनाचे त्रास होत आहेत, हे कुठेतरी थांबावं. आणि हे एवढा त्याच्यासाठी खटाटोप चाललेला आहे की ह्या बांधकाम खात्याची इज्जत नाही जावे म्हणून हे रात्रभर असे खेडपासून खेड ते भरणा आपण या भरण्याच्या प्रवेशद्वारावरती उभ्या आहोत खेडच्या. तर आमची विनंती आहे की हा शंभर कोटीचा रस्ता आहे, हा शंभर कोटीचा रस्ता आहे, हा शंभर कोटीचा रस्ता वास्तविक या लोकांनी जनतेला चांगला सुनिश्चित करून द्यायला पाहिजे होता. ते सोय आमची एवढीच विनंती आहे की ह्याच्यावरती कार्पेट टाकावं आणि लोकांना सुस्थिती व्यवस्थित प्रवास करण्यासाठी सोय करावी, हीच आमची विनंती.